गावकरी ग्रुपच्या वतीनं गोकुळ हॉटेलचं उद्घाटन मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलंय. नाशिक शहरातील औरंगाबाद रोडवरील गावकरी ग्रुपच्या गोकुळ हॉटेलचं उद्घाटन खासदार हेमंत गोडसे यांच्या शुभ हस्ते फीत कापून करण्यात आलंय. खासदार हेमंत गोडसे यांनी हॉटेलची पाहणी करून हॉटेलचे संचालक यांना भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या.
यश येईल अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हॉटेल गोकुळमध्ये गोकुळ थाली, गुजराती तसेच राजस्थानी AC dining व बँक्वेट हॉलला प्रभागातील माजी नगरसेवक उद्धव बाबा निमसे यांनीही भेट दिली आहे. तसंच त्यांनीही संचालकांना भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या.
आमचा पुतण्या सनी निमसे यांनी आज औरंगाबाद रोड येथे गोकुळ थाळी चालू केली. ते म्हणजे निमसे बंधू आणि त्यांचं कुटुंब पूर्वीपासूनच हॉटेल व्यवसायामध्ये अतिशय पारंगत आहे आणि त्यांच्या हॉटेलमध्ये जेवणाची चव अतिशय वेगळी आणि न्यारी आहे. आणि म्हणून गोकुळ थाळी मला वाटतं पूर्ण नाशिकमध्ये अतिशय फेमस होईल. पूर्वीपासून हॉटेल व्यवसायामध्ये असलेला आमचा सनी खरोखर या व्यवसायामध्ये आधी अगदी मनापासून काम करतो. मला माहीत आहे की भविष्य काळामध्ये गोकुळ थाळीच्या महाराष्ट्रभर ब्रँच होतील आणि एक नावलौकिक निमसे कुटुंबाला तो मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी आज या उद्घाटन प्रसंगी त्याचं मनापासून अभिनंदन करतो आणि भविष्य काळामध्ये त्याच्या धंद्याच्या वाटचालीला मनपूर्वक शुभेच्छा देतो.
या उद्घाटन प्रसंगी उपनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सतीश घोटेकर यांनीही हॉटेल गोकुळचे संचालक यांना शुभेच्छा दिल्या.
आज या ठिकाणी आमचे भाचे सनी निमसे आणि निमसे हे गेली 10 वर्षापासून या हॉटेल व्यवसायामध्ये आहे. फूड इंडस्ट्रीमध्ये त्यांचं चांगल्या प्रकारे नाव लौकिक आहे. आज नुकताच गोकुळ थाळी या नावाने त्यांनी एक नवीन ब्रँच सुरू केली आहे. तर गोकुळ थाळी ही नक्कीच ग्राहकांच्या चवीला आणि त्यांच्या आवडीनिवडीला अनुसरून चांगल्या प्रकारे प्रसिद्ध होईल, त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळेल. त्यांच्या भावी वाटचालीसाठी मी आमच्या कुटुंबियाकडनं आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.
या कार्यक्रमावेळी माजी आमदार बाळासाहेब सानप यांच्या हस्ते फीत कापून हॉटेलचं उद्घाटन झाल्यानंतर सानपांनीही हॉटेलला शुभेच्छा दिल्या. गोकुळ हॉटेलच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी डॉक्टर श्याम थवील, डॉक्टर जयेंद्र थवील, छत्रपती सेना संस्थापक निलेश शेलार, चेतन शेलार आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिककरांनी एकदा हॉटेल गोकुळला अवश्य भेट देण्याचं आवाहन संचालक रोशन निमसे यांनी केलंय, तर आभार संचालक सुदर्शन निमसे यांनी मानले. औरंगाबाद रोडवरील गावकरी ग्रुपच्या गोकुळ हॉटेलचं उद्घाटन मोठ्या दिमाखदार वातावरणात पार पडले. यावेळी आलेल्या सर्वच पाहुणे मंडळींनी हॉटेल गोकुळचे संचालक रोशन निमसे यांच्या भावी वाटचालीला भरभरून शुभेच्छा दिल्या. Star 24 Fast News साठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक. Star 24 Fast News.